नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी आहे वैष्णवी आणि आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष आनंदात जाऊ. सो आज मॉर्निंगला लवकर उठून मी पटापट सर्व आवरला आणि अंघोळ वगैरे केली, हेअर वॉश केला आणि मग रेडी होत होती. इथे मी मॉइश्चरायझर लावत आहे. मॉइश्चरायझर लावल्यानंतर मी लावलं सनस्क्रीन. सनस्क्रीन आपण बाहेर जाऊ या न जाऊ लावायलाच हवं आणि त्याने खूप छान होते स्किन. खरंच मी तर रोज लावते. आणि त्यानंतर मी हलकासा मस्करा लावला आणि मग मी रेडी झाली आहे. बघा, छान दिसते ना. मिनिमल रोजचा मेकअप आहे. आणि त्यानंतर अन्नूनी आणि मम्मीनी गुढीसुद्धा उभारली होती. मी रेडी होईपर्यंत यांनी सर्व करून टाकलं. सो म्हटलं आता कायच म्हणणार, मला व्लॉगसुद्धा काढायचा होता, पण जाऊ द्या आता. आणि ही बघा आमची क्युटी म्याऊ, सायलीसोबत इतकी मस्त खेळते ना ही म्याऊ, खूपच छान आहे. त्यानंतर मग मम्मीनी बनवली मस्तपैकी खीर आणि सर्व स्वयंपाक वगैरे केला. आणि कोणाचं घर असते जिथे मिरर एकदम क्लीन असते? माझ्या घरी तर कधीच मिरर क्लीन नसणार. तुमच्यासोबतही असंच होतं का सांगा बरं. आणि या मॅडमनी आज घातली होती साडी आणि खूप साऱ्या रील्स बनवल्या. त्यानंतर मी बसली अभ्यासाला, पण त्याआधी पाणी पिऊन घेऊया. आणि सकाळपासून असा दिवस गेला पूर्ण टाईमपासमध्ये. सो म्हटलं आता तरी छान 2-3 तास छान अभ्यास करावं, कारण आता पेपरसुद्धा जवळ आले आहे आणि खूप सिलेबस कवर व्हायचा राहिला आहे माझा. सो बिना काही याच्यात अभ्यास करायला लागली, पण जेवढा अभ्यास केला त्यापेक्षा जास्त तर मी बुकच रंगवून टाकली. बघा, एवढं हायलायटर यूज करते ना मी, काय माहिती मला कुठून एवढं झालं की हर पेजवर हायलायटर. त्यानंतर समर्थ आला होता. सो पप्पा बघा समर्थाला कसे खेळवत आहेत. तर मंडळी, असं होता आजचा दिवस. भेटूया नवीन व्लॉगमध्ये. बाय.